या ठिकाणी पुरुष मंडळाची पंगत बसेल. कृपया स्वयंसेवकांनी या ठिकाणी वाढण्यासाठी सगळ्या रांगेत फिरा. पंक्ती सगळ्या महिलांच्या बसलेल्या आहेत. सर्वात आधी सर्व महिला महाप्रसादाचा लाभ घेतील. पुरुष मंडळीला विनंती आहे, थोडंसं थांबलं तर एक 15 मिनिट फक्त. हा, 10 ते 15 मिनिट थांबा. पुरुष वर्गाला विनंती आहे, पुरुष मंडळीला, भाविक भक्त हो, या ठिकाणी वाढणारे स्वयंसेवक जरा कमी आहेत, जेणेकरून एका बाजूला शिरा जाईल तर दुसऱ्या बाजूला भातासाठी वेटिंग करावं लागेल. त्यामुळं कृपया आधी फक्त महिला मंडळाची पंगत होऊ द्या.
आपला वामन भाऊचा स्टेटस ठेवू नाही.
हा, पुरुष मंडळी नंतर बसा थोडं, प्लीज सहकार्य करा. आणि काय होतंय, पुरुष मंडळी सगळे मातीत बसलेली आहे तिकडं. ही पंगत उठल्यानंतर आपण सगळे चटाईवर बसणार आहोत. या ठिकाणी आजच्या या 48व्या वैराग्यमूर्ती संतश्रेष्ठ वामन भाऊ.